या चालू कुस्तीनंतर शहात्तर किलो महाराष्ट्र केसरी महिला महाराष्ट्र केसरी गटाला सुरुवात पुन्हा सुरुवात होईल कोमल वाटकडे नागपूर रेड कास्टो अंकिता आंकित, फातले कोल्हापूर ब्लू कास्टो भाग्यश्री फन अहमदनगर रेड कास्टो प्रतीक्षा बागडी सांगली ब्लू कास्टो वेदांतिका पवार सातारा रेड कास्टो मोटे ब्लू ससाने बुलढाणा वेदिका कोल्हापूर रेड कॉस्ट्युम प्रगती गायकवाड पिंपरी चिंचवड ब्लू कॉस्टम मध्ये सर्व महिला परिवारांनी तयारी लागायचे या कुस्तीनंतर आपल्या कुस्त्या आणि या चालू कुस्तीमध्ये